मग आला महाराज, आला की असं बाजूवर काही टाकू देऊ न बघा वरी बाजूवर बसा.
हां.
बसला असा न, अरे मला आंघोळ देऊ घाला मग.
हां.
आणि महाराज काय आलं या घरातली तोळी काढा मला ढाळली.
हं.
एक म्हातारा होता आमच्यासारखं, आमचा चुलता
हं.
काय नाव त्यांचं?
अवधनाथ.
हं.
मग त्यानं म्हणलं महाराजांना म्हणलं आता ते भिवाव कोणी काय म्हणलं का अरे बापा म्हणा ते येडं गोसाई आल्या काय म्हणलं की काय तर होते म्हणजे भीत गेला त्याला, चळ चळ कापावं माणसं दुरून पळावं आणि मिठीत पडले काय तर म्हणावं त्यानं. मग ते घाला म्हणल्या ना त्याला पुसता बाबा म्हणल्या. मग त्याला पुसल्या ना अवजा अवजा बापा अवजा बापा मग तोळे महाराज हे म्हणाले अंघोळ घाला बाबा म्हणला काय करायचं काढा घाला म्हणून. ते खापरं काढले, मोठी काढली, मोठी काढून समजा ते हे तुळई काढली, काढून फोडून उकंड्या खाल्ला कोण उकंडा होता असं भांडं लोखंडाचं ठेवलं.
जयपाल जाय किंवा बाबा निघाला.
भांडं ठेवून एवढी तुळई होते तर आंघोळ देऊ घाला मला, एवढी तुळई मला
हं. जाऊ देतो.
जवळ देतो माहीत. मग असं उकळी मारू लागली पाणी.
हां.
मग हे काय केले असे काटकं घेतले कशी
हां.
आणि असं घेऊन त्या लोखंडाच्या तांब्याला दोन तां तांब्याला बांधले.
हं.
इतकं लांब काटो असं मध्ये बुडवावून त्याच्यावर टाकावून असा पालकट मान घालून बसला जात ते दुपाटा द्यायला फेकून इतकी इतकी त्याची बसला.
हां.
हा काय थंडकार रे, येऊ द्या उकळी. ते लोटा लाकडं म्हणा,
चला चला. हां.
ते लाकडं लोटा म्हणून इतकं सर्जतं पाणी देऊन घातल्यावर बघा बाहेर आला आला की मला मला लिंबाचं गरगट पाजवा म्हणला. गरगट पाजवा या कुठून वरी जाऊन लिंबाचं गरगट कुटून घागरभर पाणी पाजलं की अरे बापो मला पंचमीपासून पाणी पडलं होतं बा, पिकं वाळलं ते झपळ झालं नाही बाळाकडं गडगड करायला म्हणलं पाणी जर म्हणताल अरे बापरे म्हणा बाळ सोन्याचं वारळ म्हणा की जळमळ पाणी म्हणा तर तळ बी आलं नव्हतं.
हं. लगेच.
मग
त्याला कसं कळालं असं तेव्हा असं तळ्यात.
मग त्याच्यानंतर हे बारूळचं धरण झालं आणि इथं तळं झालं मग तुमच्या गावाला.
हा त्यानं सांगल्यानंतर त्यानं त्यांनाच सांगलं बा मोहरची गोष्ट त्यानं सांगत गेला.
बरं.
महागली कुण्या साहेबांना सांगलं असेल कोण्या. तेवढा देवस्थान म्हणलं तर थोडं वीस एकोणीसच्या उमरेचा महाराज एक पहिलीचा सांगत गेला कोलंबीचा आहे कुठंच अचानक पक्कावर देव म्हणलं तर हे होय बघा आता कुण्या आपण कुण्याला देवाला जाईन. आम्ही गेलतो दोन तीन महाराज दोन तीन बारा निवृत्ती महाराज. त्याचा अजून गवळ होय, गवळात ढोरा की आणि पुरून टाका म्हणला होता मला पवळ पवळात पुरून टाका म्हणल्यानं त्याला.